मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असं कोकणातलं नंदनवन या ठिकाणी पाहणार आहोत. नंदनवन या प्रॉपर्टीला मी का म्हणतोय, ही पूर्ण प्रॉपर्टी पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच लक्षात येणार आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये सुंदर असं farmhouse, नदी किनारी farmhouse आज तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे. कोकणातला सुंदर असा स्वर्ग अनुभवायचा असेल तर नक्कीच या प्रॉपर्टीला तुम्ही भेट देऊ शकता. अशी आजची ही प्रॉपर्टी आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या पाहता येतील. तसेच मित्रांनो, नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आज सुंदर अशी प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आजची आपली पूर्ण प्रॉपर्टी या ठिकाणी पाच एकरमध्ये असून मुख्य डांबरी रस्त्याला टच, एस टीच्या रोडला टच आजची आपली ही प्रॉपर्टी रत्नागिरी जिल्ह्यातून तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आजचा आपला हा farmhouse तुम्हाला निसर्गरम्य वातावरणात पूर्ण तुम्हाला पाहायला मिळेल आणि पूर्ण हा plot वेल डेव्हलप आणि वेल मेंटेन ठेवलेला plot आहे. भरपूर खर्च केलेला हा plot आहे. अतिशय सुंदर याचं नियोजन केलेला हा plot आहे. समोर तुम्ही पाहिला तर पूर्णच्या पूर्ण मैदान या ठिकाणी बनवले आहे. त्यामध्ये समोर तुम्ही दोन या ठिकाणी घरं पाहता, कोकणी घरं दोन आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये दोन शेतघरं तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजेच ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला एकूण चार घरं टोटल मिळणार आहेत. अतिशय सुंदर पूर्ण लाल मातीचा आज तुम्ही हा plot पाहत आहात. पूर्ण घराच्या समोर या ठिकाणी गार्डन मालकांनी इथे मस्तपैकी सजावट करून इथे फुलझाड लावून, शोची झाडं लावून या ठिकाणी सजवलेलं आहे. आणि या ठिकाणी दोन सुंदर अशी ही घरं तुम्हाला पाहायला मिळतात. तसेच समोर एक तुम्हाला त्या ठिकाणी शेतघर पाहायला मिळेल. आणखी बॅकसाईडला एक या ठिकाणी शेतघर तुम्हाला थोड्या वेळाने पाहायला मिळणार आहे. सुंदर असं या ठिकाणी गार्डन घरासमोर तयार केलं आहे. पूर्ण मैदान या ठिकाणी मोकळं सोडलेलं आहे. बॅकसाईडला या ठिकाणी तुम्हाला पूर्ण नारळ सुपारीची वाडी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एका बाजूला मालकाने या ठिकाणी नारळ सुपारीची ही बाग केलेली आहे. तसेच तुम्हाला चिकू, पेरू याची झाडं मिळणार आहेत. मसाल्याची झाडं या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. तर एका बाजूला तुम्हाला ह्यामध्ये आंबा आणि काजू लागवड केलेली या ठिकाणी फळझाडे मिळणार आहेत. तुम्हाला पूर्ण व्हरायटीची सर्व प्रकारची झाडं ही पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, पूर्ण प्लॉटचं नियोजन या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे केलेलं आहे. तसेच पूर्ण प्लॉटमध्ये या ठिकाणी नारळ सुपारीसाठी ठिबक सिंचनाचा वापर केला आहे. आपल्या ह्या प्लॉटमध्ये एक इथं औदुंबराचं झाड तुम्हाला पाहायला मिळेल. त्याला पूर्ण असा कट्टा बांधून या ठिकाणी मालकाने त्याची सुंदर असे संगोपन केलेले पाहायला मिळते. अतिशय सुंदर लोकेशनला निसर्गाच्या कुशीत तुम्हाला आजचा आपला हा farmhouse पाहायला मिळतोय.
आजच्या आपल्या plot चा तुम्ही वापर या ठिकाणी रिसॉर्ट, हॉलिडे होमसाठी किंवा ॲग्री टुरिझमसाठीही करू शकता. अतिशय सुंदर असं याचं सजावट या ठिकाणी केलेलं आहे. ही समोर जी पाहता या ठिकाणी तुम्हाला दोन झुळे बसवलेले आहेत, जिथे तुम्ही निवांत बसू शकता. असं दोन ठिकाणी या ठिकाणी बांधकाम करून ठेवलेलं आहे. तसेच नदी किनारी या ठिकाणी कठडा बांधून या ठिकाणी त्या ठिकाणी बसू शकता असं या ठिकाणी नियोजन आहे. तसेच या ठिकाणाहून एक सुंदरशी पाखाडी आपल्या plot पासून नदीपर्यंत केलेली आहे. म्हणजेच तुम्ही नदीतून येता जाता तिथून सहजरित्या चढू शकता अशी स्टेप बाय स्टेप पायऱ्यांची या ठिकाणी पाखाडी बांधलेली आहे. नदीला बारमाही भरपूर पाणी असतं, पाण्याची कोणतीही इथे अडचण तुम्हाला येणार नाही. ही नदी टच तुम्ही प्रॉपर्टी या ठिकाणी पाहत आहात. समोर पाहिला तर या ठिकाणी पूर्ण नदी किनारी बांधकाम करून त्या ठिकाणी तुम्ही संध्याकाळचं निवांत बसू शकता असं या ठिकाणी नियोजनही मालकांनी करून ठेवलेलं आहे. अतिशय सुंदर याची सजावट आणि अतिशय सुंदर याचं नियोजन संगोपन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतंय. मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला पाण्यासाठी बोरवेलचा या ठिकाणी तुम्ही उपयोग करू शकता. नदीचं पाणी तुम्ही ह्या झाडांना उचलू शकता असा plot आहे. सुंदर याचं या ठिकाणी जे नियोजन केलं आहे ते अतिशय सुंदर आहे. आता जो हा तुम्ही रोड पाहता हा पाखाडीचा रोड सदर आपल्या नदीला या ठिकाणी जातो, ज्या ठिकाणी तुम्ही निवांत या ठिकाणी बसू शकता असा हा कठडा या ठिकाणी बांधलेला आहे. थोडक्यात इथे तुम्ही ह्याचा वापर सांज कट्टा म्हणून करू शकता असा हा भाग आहे. सुंदर लोकेशन आहे, शांत वातावरण आहे, नदीला भरपूर असं पाणी आहे या ठिकाणी. उन्हाळ पावसाळा या ठिकाणी सुंदर असं लोकेशन आणि सुंदर असा निसर्गरम्य हा परिसर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्ही समोर पाहिला तर भरपूर असा खर्च करून ह्याचं प्लॅनिंगमध्ये या पूर्ण plot चं नियोजन केलेलं आहे. तसेच मित्रांनो, नदी किनारी तुम्हाला काही बांबूची बेटंही मिळणार आहेत. तुम्ही पाहिला तर एका साईडला या ठिकाणी तुम्हाला आंब्याची काही लागवड पाहायला मिळेल. समोर हे ज्या चिऱ्यांचे दगड ठेवले आहेत ही छोटी वाट आहे जी आपल्या plot पासून नदीपर्यंत येते. तशी मित्रांनो या साईडला एका बाजूला पूर्ण काजूची लागवड या ठिकाणी केली आहे. काजूचं वय साधारणतः सहा ते सात वर्षे या ठिकाणी आहे. काजू लागते आहेत. तसेच आंबाही आता या ठिकाणी लागायला लागला आहे. आंब्याचीही या ठिकाणी तुम्हाला रोपं मिळणार आहेत. सुंदर अशी झाडं मिळणार आहेत. नवीनची झाडं आहेत. पा साधारणतः पाच सहा वर्षाची ही लागवड तुम्हाला पाहायला मिळते. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला फणस ही फणसाची झाडं या plot मध्ये मिळणार आहेत आणि पूर्ण मातीचा टेबल plot तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर प्रकारे एका लाईनमध्ये या ठिकाणी पूर्ण झाडांची लागवड या मालकांनी केलेली आहे. त्यांना खतं आणि त्यांचं व्यवस्थित संगोपन या ठिकाणी केलेलं आहे. हे आपलं सेकंड नंबरचं या ठिकाणी शेतघर आहे. आजच्या आपल्या plot मध्ये दोन मुख्य घरं कोकणी घरं आहेत, दोन शेतघर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला काही सागवानाची झाडे बाउंड्री लाईनला पाहायला मिळतील. सुंदर असे या ठिकाणी बाग सजवलेली पाहायला मिळेल. अतिशय सुंदर लोकेशनला सुंदर असं farmhouse तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते, ज्याचा वापर तुम्ही ॲग्रो टुरिझमसाठी, रिसॉर्टसाठी, होमस्टेसाठी करू शकता. असा plot आहे. तुम्ही समोर पाहिलात तर मोठाच्या मोठा नदीला फ्रंटेज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नदीच्या बाजूने तुम्हाला बांबूची लागवड, सागवानाची लागवड पाहायला मिळणार आहे. तसेच नारळाची एका बाजूने लागवड आहे. मुख्यमध्ये या ठिकाणी तुम्हाला काजू मिळणार आहेत आणि आपल्या एका बाजूला तुम्हाला आंबा लागवड मिळेल. तसेच plot मध्ये तुम्हाला पेरू असेल, चिकू असेल इत्यादी फळझाडांची लागवडही तुम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल. भरपूर असं पाणी, वाहतं पाणी या ठिकाणी तुम्हाला नदीला पाहायला मिळतंय. अतिशय सुंदर या ठिकाणी पाण्याचं नियोजन झाडांसाठी केलेलं आहे. प्रत्येक झाडाला या ठिकाणी ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पूर्ण पाणी या ठिकाणी पुरवठा केला जातो. अतिशय सुंदर या बागेचं नियोजन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची रिसेल प्रॉपर्टी आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची आपली प्रॉपर्टी आहे. मुख्य डांबरी रस्ता टच या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टी मिळणार आहे. कनेक्टिव्हिटी ही सुंदर प्रकारे या ठिकाणी आहे. याची अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून पूर्ण या प्रॉपर्टीची माहिती, याचं लोकेशन मिळवू शकता. असा plot आहे, तुम्ही या ठिकाणी भेट देऊ शकता. असा plot आहे. मित्रांनो, काजूचा ज्या ठिकाणी भाग संपतो त्या ठिकाणी रिकामी ही plot मालकांनी या ठिकाणी सोडला आहे. ज्या ठिकाणी तुम्ही काही प्रकारचे भाजीपाला असेल किंवा कलिंगड लागवड असेल, ड्रॅगन फ्रूट्स लागवड असेल, याच्याही या ठिकाणी लागवड करून भरघोस असं उत्पन्न मिळवू शकता. मित्रांनो, लोकेशन अतिशय सुंदर आहे. लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून हा plot पाहून घ्या. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी दोन करोड रुपये सांगितली आहे. नक्कीच खूप खर्च केला प्रॉपर्टी आहे. तुम्ही समोर या, plot पहा, आवडल्यास तुम्ही मालकांसोबत बैठक करून या ठिकाणी व्यवहार पूर्ण करू शकता. सुंदर लोकेशनला सुंदर प्रॉपर्टी, पूर्ण टेबल मैदान तुम्हाला मातीचा plot या ठिकाणी लाल माती, कोकणी मातीचा हा plot मिळणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लवकरात लवकर या ठिकाणी तुम्ही ह्याला भेट द्या. आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी व्हिजिट करा. तसेच konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्र परिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडून पाहता येतील, व्हेरीफाय करता येतील आणि परचेसही करता येतील. तसे मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडीच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.